नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली सहा हजार चारशे एकावन्न क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे एकवीसशे, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली एकोणीसशे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर आहे तीनशे पासष्ट, कमाल दर आहे पंधराशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे नऊशे अठ्ठावन्न रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली एकवीस हजार तीनशे तेहतीस क्विंटल, किमान दर आहे शंभर, कमाल दर आहे बावीसशे, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे येवला, जिल्हा नाशिक. आवक आलेली पाच हजार क्विंटल, किमान दर आहे तीनशे सोळा, कमाल दर आहे चौदाशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे बाराशे पन्नास रुपये.